नमस्कार, Amhi bahini या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता, थंडी जरी असलं तरी लवकर उठावंच लागतं, कारण कामं पटपट आवरणं गरजेचं असतं. तर सकाळी उठून सर्व आवरलं, महाराजांचं दर्शन घेतलं आणि बघा इकडे अनिता आकडे आली होती आणि तिनं माझा आवडता आज खाऊ आणला होता. तर तिनं मला आवडतात म्हणून सगळं छान अशा गरम गरम करून इडल्या आणि सांबार घेऊन आली होती. खूप छान असं तिनं सांबार आणि इडल्या केल्या होत्या. तर ती लागली होती की तू पटकन गरम कर आणि खाऊन घे, जेणेकरून ते पटकन नाश्ता झाला की कामाला सुरुवात करता येईल. त्यामुळं मी हे सांबार गरम करत आहेच म्हणजे गॅसवरती. आणि म्हटलं गरमच क करायला पाहिजे, कारण थंडीच्या दिवसात गार जातच नाही. तर इडल्याही तिने खूप छान असं स्पंजी झाल्या होत्या, खूप सॉफ्ट अशा झाल्या होत्या आणि बघितल्या मी त्या अगदी व्यवस्थित छान केल्या होत्या तिनं. तर म्हटलं चला पटकन आता खाऊन घेऊयात. आणि सांबारही छान प्रकारे असं गरम झालं होतं. तर अशा पद्धतीनं मी ताटात सगळं व्यवस्थित वाढून घेतलेलं आहे. तर चला या तुम्ही पण सर्वजण खायला इडली आणि सांबार. खूप सुंदर असं झालेलं आहे ते. आणि अनिता बघा माझ्याकडं आज आली होती. तिनं थोडंसं कामाची गडबड होती म्हणून हुकलूक करण्यासाठी ती माझ्याकडे आली होती आणि तिची खूप सारी अशी मला मदत होती. ज्या ज्या वेळेस कामाचा खूप लोड असतो त्यावेळेस ती नेहमी माझ्या मदतीला येतच असते. आणि हा बघू शकता, हा ब्लाऊज आहे पैठणी साडीवरचा, म्हणजे आठ हजारची साडी आहे, लग्नासाठी त्यांनी घेतली आहे. तर त्यांनी सिंपल असा ब्लाऊज सांगितला होता, पॅचवर्क अशी डिझाईन त्याला केली होती. तो आता थोड्या वेळात म्हणजे एका तासाभरात मला तो द्यायचा आहे. त्याचं पण हुकलूक तयार करून ठेवलेला आहे आणि त्यानं. आणि ही साडी बघू शकता, ही पण पैठणी आहे, ही चार हजारची आहे. म्हटलं तुमच्याबरोबर ही पण साडी शेअर करावी, कस्टमरची आहे. आणि ती डोहाळ जेवणासाठी त्यांनी ह्या दोन साड्या घेतलेल्या आहेत. म्हणजे डोहाळ जेवणासाठी ती बॉटल ग्रीन नेसणार आहेत आणि ही अशीच त्यांनी घेतलेली आहे. आणि ती मला एक दोन दिवसात कंप्लीट करायचं आहे. तर त्याचं पण मी पिकोफॉल तयार करून ठेवलेलं आहे, कारण ज्या त्या वेळेस. आणि दोन ब्लाऊज आज मला संध्याकाळपर्यंत कंप्लीट करायचे, ते रात्री मी कटिंग करून ठेवले होते. तर म्हणलं चला पटकन आपण त्याची पण शिलाई करून घेऊया. आणि आज आरती असल्या कारणानं मला पटपट सगळं आवरावं लागतं. पाचला सगळी आरतीची तयारी चालू होती, नामस्मरण येतं बा होतं, बायका वगैरे सगळ्या यायला लागतात आणि त्यामुळे त्याच्या आत मला सगळं आवरून घ्यावं लागतं, नाहीतर फारच धावपळ होती. दिवसभराचं असं सगळं शेड्यूल ठरलेलं असतं, थोडासुद्धा अशी गडबड गडबड असती, म्हणून लवकर उठून सगळी कामं पटापटा घ्यावी लागतात. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हम्म.